सर आतापर्यंत तपासात किती लोकांना आपण अटक केलंय काय याचे मागचं कारण आहे काय कळालेलं आहे आणि कुणी सुपारी दिली होती त्याला आपण अटक केलं हो बरोबर आहे या घटनेमध्ये एकूण चार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे गाडीमध्ये जे मर्डरचे घटनाला जान दिले तसे चार आरोपीपैकी तीन आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे यामध्ये तपासामध्ये एका व्यक्ती शेजारी राहणारे व्यक्ती यांचे वैयक्तिक वादाचे कारणाने त्यांनी सुपारी दिल्याची बाबी समोर आलेली आहे त्यांना पण अटक करण्यात आलेली आहे या गुन्ह्यामध्ये एकशे वीस बी क्रिमिनल कॉन्स्पिरिसीचे कलम वाढवण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचे तपास अत्यंत युद्ध पातळीवर क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस झोनल पोलीस यांनी केलेली आहे आणि सुरुवातीचला घटना घडल्यापासून वेगवेगळे वेग पथक या केसमध्ये काम करत होते चार अंदाजन प्रथमच दिवशी साडेचार सो लोकेशनचे अंदाजन सीसीटीव्ही फुटेजेसची तपासणी करून एक गाडी जे वापरण्यात आला होता ते गाडी